रायगड महाराष्ट्रासह देश विदेशातील ताज्या बातम्या पाहण्यासाठी मॅक्स इंडिया लाईव्ह चॅनलला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन दाबायला विसरू नका महाराष्ट्र महाराष्ट्र सरकारने यावर्षी आपला जो गणेशोत्सव आहे त्याला राज्य महोत्सव म्हणून घोषित केला आणि आपण देशभरात आणि जगातल्या काही देशांमध्ये सुद्धा यावेळेला गणेशोत्सव आणि गणरायाच्या या, या आगमनाच्या आनंदामध्ये सामाजिक सांस्कृतिक कार्यक्रम याची परंपरा तिथपर्यंत पोचवतो ती पोचवली आणि मग मुंबईमध्ये ज्यावेळेला श्रीमंत राजे राजे भोसले यांची माझी भेट झाली त्यावेळेला ही एक ऐतिहासिक परंपरा दोनशे अडतीस वर्षाची परंपरा असलेला हा मस्करा गणपती जो नवसाला पावणार आहे याची आख्यायिका आणि परंपरा माझ्या लक्षात आली आणि गणरायाच्या चरणी नतमस्तक व्हायला आणि राज्य महोत्सव राज्याने केल्यानंतर या पद्धतीची विशेष ज्याची ओळख आहे अशा गणेशोत्सव गणरायाच्या बाबतीत राज्य सरकारने नोंद घ्यावी त्याबद्दल कार्यक्रम यापुढे करावेत आणि जगभरासमोर या सगळ्या माहिती याव्यात हाही त्याच्या मागचा हेतू होता आणि म्हणून दर्शनासाठी आणि श्रीमंत राजे मुदोजी राजे भोसले यांना भेटण्यासाठी आज या ठिकाणी दोन्ही आशिषना संघाचा आशिष आहे तोच दृढ आहे एवढंच त्या भेटीमागचं कारण आहे जी मॅच झाली त्यावरून विरोधक आक्रमक आहे संजय राऊत म्हणते कमवून देण्यासाठी तुम्ही सर्वात प्रथम तर जो दुर्दैवी हल्ला दहशतवाद्यांच्या हल्ल्यांमध्ये मृत्युमुखी पडलेल्या आपल्या तमाम भारतीय दुःखी अंतकरणात असलेल्या परिवाराबरोबर सरकार शंभर टक्के आहे ऑपरेशन सिंदूर हे आपल्या तिन्ही सैन्याचं शौर्य आणि पराक्रम दाखवत की आतंकवाद्यांचे अड्डे उद्ध्वस्त केले आपल्याला याचीही कल्पना आहे जगभरातल्या विविध एजन्सीज ज्या वेळेला असा तर्क काढत होते की आतंकवादे परागमना झालेत पलायन झालेत पळून गेलेत भारतात नाहीत त्यावेळेला आपल्या सेना आणि सैनिक पराक्रम आणि सरकारची असलेली योग्य नीती यामुळे त्या आतंवाद्यांना सुद्धा शोधून काढून त्यातल्या लोकांना यमसदनास पाठवण्याचं काम या आपल्या शूर सैनिकांनी केलं आहे ऑपरेशन सिंदूर मध्ये या सर्व गोष्टी संपूर्ण आपल्या देशाच्या स्वाभिमानाच्या साठीच्या जगासमोर मानेने उभा राहून भारताने केल्या कदाचित हीच पोटदुखी उबाटा सेना आणि संजय राऊतांना असेल जे दुःख आतंकवाद्यांचे अड्डे उद्ध्वस्त केल्यानंतर शोधून हुडकून या आतंकवाद्यांना यमसदनास पाठवल्यानंतर जे दुःख आणि पोटदुखी पाकिस्तानला झाली आहे तीच पोटदुखी संजय राऊत यांना झालेली आहे आणि म्हणून या पोटदुखूतून अतार्किक विषयावर या पद्धतीचं वक्तव्य उभाटा सेना आणि संजय राऊत करताय या दोन भारत आणि पाकिस्तान या दोन देशांचा सामना नव्हे भारताची भूमिका स्पष्ट पाकिस्तानच्या क्रिकेटपटूंना भारतीय भूमीवर पाय ठेऊ देणार नाहीत भारत पाकिस्तान मध्ये सामना खेळायला जाणार नाही भारत आणि पाकिस्तान दोन मिळून काही क्रिकेटचे सामने करणार नाहीत ही भूमिका अतिशय स्पष्ट आहे ही भूमिका लपवल्या जाते विरोधकांकडून पण भारतीय नागरिकांना माहिती आहे आज झालेली काल झालेली मॅच ही एक आंतरराष्ट्रीय स्पर्धा आहे बहुराष्ट्रीय स्पर्धा आहे आंतरराष्ट्रीय स्पर्धेत भारताने खेळूच नये ही भूमिका मांडणारे संजय राऊत कोण भारताने आपला खेळाडूंचा सुद्धा जो पराक्रम आहे तो आंतरराष्ट्रीय स्पर्धेत खेळूच नये ही भूमिका मांडणं अतार्किक आहे त्या तमाम ज्यांनी आपल्या परिवारातले लोक गमावले आहेत त्यांच्यासाठीचा सा बदला घेण्याचं काम सरकार करते आणि आंतरराष्ट्रीय स्पर्धेशी त्याची तुलना करणं याचा अर्थ संजय राऊत यांना मी सांगेन की एवढंच पाक नावाची दुश्मनी तुमच्या मनात आहे तर कदाचित उद्या ते वाक्यही वापरू शकतात की आजपासून महाराष्ट्रात आले पाक खाऊ नका अशा पद्धतीचं अतार्किक बोलणारे संजय राऊत आहेत कोणी उसवली पवार साहेबांना माझ एवढ्या ज्येष्ठ नेत्याला प्रश्न विचारणं सोयीच नाही योग्य नाही पण सामाजिक विण यावर जर पवार साहेब भाष्य करत असतील तर मला त्यांना आठवण करून द्यायला लागेल याच पुण्यात जाऊन पवार साहेब तुम्ही हे वक्तव्य का केलं की पुण्यात आता कुठली पगडी चालेल टिळकांची का फुलेंची ही सामाजिक वीण आणि त्याबद्दलच्या तुमचं वक्तव्य यावर तुम्हाला काय म्हणायचंय याच महाराष्ट्रामध्ये तत्कालीन राजू शेट्टी यांनी आंदोलन केलं त्यावेळेला जैन आम्हाला शेती शिकवणार का हे आपल्या पक्षाकडून होणारं वक्तव्य हे कुठल्या जाती ऐक्याचं वक्तव्य आहे आणि म्हणून त्यांनी आम्हाला आम्ही आणि सरकारने केलेली भूमिका का। किंचितही काढणार नाही काढण्याचा प्रश्नच नाही काढू देणार नाही आणि मराठा समाजाला त्याच्या कायदेशीर हक्कापासून वंचित करणार नाही वंचित केलं जाणार नाही ही भूमिका आहे प्रत्यक्ष प्रात्यक्षिक त्यांच्या पक्षाच्या जर अधिकृत अधिवेशन काय कार्यशाळा जे काय असेल या दाखवलं असेल आणि प्रश्नचिन्ह जर पवार साहेबांचा पक्ष निर्माण करत असेल तर पहिली माझी मागणी आहे पहिला रोहित पवारांचा राजीनामा घ्या आणि मग प्रश्न विचारा पहिला सुप्रिया सुळेताईंचा राजीनामा घ्या आणि मग मतचोरीवर प्रश्न विचारा याच व्यवस्थेतून याच निवडणूक आयोगाच्या व्यवस्थेतून रोहित पवार विजय मिळवणार सुप्रिया चांगला झाला म्हणणार आणि बाकीचे जिंकले तर प्रश्न निर्माण करणार आणि म्हणून भूमिका म्हणजे आपला तो बाब आहे आणि दुसऱ्याचा तो कार्टा अशी आहे आणि त्यामुळे पहिला राजीनामा द्या रोहित पवार आणि सुप्रिया दई आणि मग मतचोरीवर प्रश्न निर्माण करा हा आमचा दना सल्ला आहे कधीपर्यंत फायनल होईल आणि काम इतर तरुन काम सुरू होईल तरुणांना आणि संधी आता महाराष्ट्र सरकारचे धोरणच आहे की जास्तीत जास्त चित्र निर्मिती चित्रपट निर्मिती आणि त्यासाठीच असलेलं शूटिंग आणि सर्व तंत्रज्ञानिक यंत्रणा या महाराष्ट्रात जास्तीत जास्त निर्माण कराव्यात आणि देशभरातून आणि जगभरातून या व्यवसायाचं आकर्षण केंद्र महाराष्ट्र बनावं आणि म्हणून माननीय मुख्यमंत्री देवेंद्रजींनी जो एक दिशादर्शक रोडमॅप बनवला ज्यामध्ये आमचे सन्माननीय मंत्री आशिष जयस्वाल यांनी प्रचंड परिश्रम केले त्यामध्ये मुंबईतल्या फिल्म नगरीप्रमाणेच किंवा त्या बरोबरीनेच एक रामटेकला अद्यावत अशी फिल्म सिटी फिल्म नगरी ही गे व्हावी गेल्या वेळेला आम्ही आरोत त्याची बैठक त्याची कायदेशीर प्रक्रिया पूर्ण झाली आज त्याचा पुढचा टप्पा आहे नवीन वर्षामध्ये या ठिकाणी नवीन फिल्म सिटी च रामटेकला काम होईल विदर्भ विदर्भातील नागरिक विदर्भातील कलाकार विदर्भातील तंत्रज्ञ यांच्या रोजगाराचं केंद्र हे त्या ठिकाणी होईल या पद्धतीची घोषणा आज मी या ठिकाणी करतो कुठेतरी मंगल प्रभात लोडांनी काल कबुतर खाण्याचं उद्घाटन केलं आहे काय वाटतं कारण मुंबईमध्ये कबुतर खाण्यावरून सुरू आहे आणि आता पुन्हा नवीन आहे कबुतर खाण्याचं उद्घाटन काय वाटतं बघा लोडाजी राज्याचे सन्माननीय मंत्री आहेत ते बेकायदेशीर कुठलंच कृत्य करणार नाही आणि कायद्यात राहून केलेल्या कृत्याला कोणी प्रश्न उपस्थित करणं हे योग्य नव्हे